ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस मेच्या भागामध्ये आता दोघेजण प्रताप आणि कल्पना आपल्या रूममध्ये गप्पा मारत असतात. तोपर्यंत तिकडे आता सायली येते. सायली दोघांकडे डोळे भरून पाहते आणि या घराने मला खूप प्रेम आणि माया दिली आणि या रूममध्ये सुद्धा मला ती माया, प्रेम, आपुलकी जाणवत आहे आणि या घराला, या रूमला मी शेवटचं पाहते. खरंच मला खूप दुःख होतंय. या रूमला शेवटचं पाहताना या रूममधून शेवटच्या आठवणी घेऊन मी जात आहे. असं म्हणत असतानाच मनातल्या मनात इकडे आता प्रताप तिला पाहतो आणि म्हणतो, सायली काय गं, तू तिकडे का उभी आहेस? ये बरं इकडे आणि कसला विचार करते आहेस? यावरती सायली म्हणते, काही नाही, तुमचे दोघांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी कायम आता राहू दे. यावरती कल्पना म्हणते, असं काय बोलतेस, आम्ही दोघं जण तुझ्या पाठीशी कायमच असणार आहोत. यावरती प्रताप म्हणतो, का गं, तू आणि अर्जुनने दोघांनी मिळून वेगळं काही घर घेण्याचा वगैरे विचार केलाय की काय? यावरती कल्पना म्हणते, काहीतरीच तुमचं, हे दोघं जण असं का करतील? यावरती आता मात्र कल्पना म्हणते, हे बघ सायली, आमच्या दोघांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम असणार आहेत. बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, पण आम्ही तुला कायमचे पुरणार नाही आहोत. तुझ्या पाठीशी कायमचा असणार आहे तो म्हणजे अर्जुन. तुमच्या दोघांचं नातं हे एका जन्माचं नाही तर सात जन्मांचं नातं आहे आणि ते जन्मांचं नातं, सात जन्मांचं नातं सात जन्म टिकावं असंच मला वाटतंय. खरंच तू आणि अर्जुन हे ना एकमेकांसाठी परफेक्ट कपल आहात. तुम्ही जन्माजन्माचे सोबती आहात, अशीच तुमची सोबत कायम राहू दे असं म्हणत कल्पना सायलीला आशीर्वाद देत असते. सायलीच्या मनामध्ये मात्र एकच शंका येत असते की आत्ता तर तुम्ही मला सात जन्माचं वचन देताय, पण या सात जन्माच्या वचनामध्ये खरंच मला ना एक जन्म काय इथे राहताच येणार नाहीये असं म्हणत बिचारी सायली आता मनाने उदास होत असते आणि दोघांचाही आशीर्वाद घेते आणि दोघांचा आशीर्वाद घेऊन तिकडून निघून जाते. कल्पना आणि आता प्रताप तिच्याकडे पाहत असतात आणि सायलीचं तोंड भरून कौतुकसुद्धा करत असतात. त्यानंतर मग मात्र सायली पूर्णाजीच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य साक्षी कुठे गेली म्हणून तिला घरभर शोधत असतो. त्याला साक्षी कुठेच दिसत नाही. साक्षीचं नक्की काय झालंय म्हणून तो इकडे तिकडे पाहायला लागतो आणि त्याच वेळेला तिकडे आता देणेकरी येतात आणि साक्षी शिकरे कुठे आहे, आम्हाला तिला भेटायचं आहे. यावर चैतन्य म्हणतो, हे काय, ही बोलण्याची काय स्टाईल झाली तुमची? ते चैतन्याची कॉलर धरतात. चैतन्याला म्हणतात, तू तिचा मजनू दिसतोयस वाटते, तुलाच विचारणार आम्ही, कुठे आहे ती? आमचे पैसे बुडवून ती अशी जाऊ शकत नाही, तिला बरोबर आम्ही धरणार आहोत. यावरती चैतन्य म्हणतो, ती इकडे नाही आहे. आता मात्र चैतन्य विचार करतो, शत्रूचे शत्रू ते आपले मित्र, म्हणजे जर मी साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी यांच्याशी हातमिळवणी केली तर नक्कीच बरं होईल, कारण साक्षी ही जर का लपून छपून यांना घाबरती आहे म्हणजे या लोकांना साक्षीचे सगळे कारनामे माहिती असतील. ते काही नाही, याच लोकांशी हातमिळवणी करतो आणि पुरावे कायमचे आपल्या हातात घेतो. असं म्हणत चैतन्य आता मात्र मोबाईल काढतो आणि मोबाईलमध्ये साक्षीचा मेसेज असतो. चैतन्य, देणेकरी मला खूपच त्रास देत आहेत म्हणून मी दोन दिवस हॉटेलला आलेली आहे, मी हॉटेलमध्ये आहे त्याची बातमी तू कुणाला देऊ नकोस. चैतन्य विचार करतो, काहीही करून आता मला या लोकांची भेट घेऊन पुरावा शोधायला वेळ पण मिळणार आहे, कारण साक्षी दोन दिवस गायब आहे. साक्षी गायब असल्यामुळे चैतन्याला वेळ मिळालेला असतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करत असतो, मिसेस सायलीने काय विचार केला असेल, खरंच ते माझ्या आयुष्यातून निघून जातील का, काय त्यांच्या मनात चाललंय मला काही कळत नाहीये, पण त्या निघून गेल्या असतील तर नाही नाही मला त्यांना भेटायला ताबडतोब घरी जायला पाहिजे, त्या जर निघून जाणार असतील तर त्यांना थांबवायला सुद्धा पाहिजे. असा विचार करत आता मात्र अर्जुन ताबडतोब घरी यायला निघतो. तोपर्यंत सायली आता पूर्णाजीच्या इकडे येते आणि पूर्णाजीच्या रूममध्ये चाफ्याची फुलं ठेवते आणि विचार करते, पूर्णाई तुम्हाला कितीही माझा राग आला तरी मी नेहमी तुमच्या रूममध्ये चाफ्याची फुलं ठेवायचे आणि आजसुद्धा ही चाफ्याची फुलं मी ठेवणार आहे, पण या चाफ्याच्या फुलांच्या मध्ये नंतर तुमच्या तोंडावरती येणारा आनंद मला पाहता येणार नाही. खरंच तुमच्या तोंडावरती चाफ्याच्या फुलांमुळे जो आनंद येतो ना तो पाहण्याचं भाग्य यापुढे मला लाभणार नाही, पण मला माहिती आहे तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी कायम असू देत. असं म्हणत बिचारी सायली आता मात्र पूर्णाजीच्या पाया पडते, तिच्या उशाशी ती फुलं ठेवते आणि तिकडून निघून जात असते. सायलीला हे सगळं घर पुन्हा एकदा तोंड डोळे भरून पाहायचं असतं, डोळे भरून की किचनसुद्धा पाहते आणि ती ताबडतोब वॉशरूममध्ये जाते. किचनच्या वॉशरूममध्ये सायली असताना अर्जुन येतो आणि कुठे गेल्या, आत्ताच्या वेळेला तर त्या किचनमध्येच हव्या होत्या, मग अचानक त्या गेल्या कुठे असं म्हणत अर्जुन इकडे तिकडे पाहायला लागतो. सायली त्याला कुठेच दिसत नाही, नक्की सायली गेली कुठे म्हणून अर्जुन गडबडतो आणि सोडून गेल्या की काय घर असं म्हणत तो सायलीला पाहत असताना सायली वॉशरूममधून बाहेर येते. अर्जुन म्हणतो, कुठे गेला होतात तुम्ही? सायली म्हणते, काही नाही सर, ते मी इथेच गेले होते. यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही,
तुम्ही पटकन हातपाय धुवून या, मी तुम्हाला जेवायला वाढते असं म्हणत सायली आता अर्जुनला जेवण गरम करते आणि या घरामध्ये मी अर्जुन सरांसाठी शेवटचं हे जेवण गरम करते का असा विचार करत सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतं. आता अर्जुन विचार करतो, मी ह्यांना विचारू का की ह्यांनी जायचं काय ठरवले ते, यांनी काय प्लॅनिंग केलं हे ह्यांना विचारलं तर यांना वाटेल की यांच्या जाण्याची मला जास्त घाई लागलेली आहे, कसं करू काय करू असा अर्जुन विचार करत असतो. सायली विचार करत असते, मी ह्यांना सांगू का की मी आज जाणार आहे म्हणून उद्या, त्या पण आता ह्यांना सांगितलं तर ह्यांना वाटेल की मी ह्यांनी मला थांबवावं म्हणून मी हे सगळं करत आहे. असं म्हणत दोघंजणं एकमेकांच्याबद्दल आता इतकं प्रेम वाटत असूनसुद्धा दोघांना कसं सांगावं काय करावं हाच विचार करत असतात आणि त्यामुळे दोघं एकमेकांना ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात. त्याच वेळेला अर्जुनला ठसका लागतो.
ठसका लागतो, खोकला येतो. सायली त्याला पाणी देते. पाणी दिल्यावरती मग मात्र अर्जुनचं जेवण कंप्लीट होतं. अर्जुन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते, सर कॉफी. अर्जुन म्हणतो, कॉफी कशासाठी? सायली म्हणते, सर तुम्हाला जेवताना खोकला आला होता ना, म्हणून तुम्हाला गरमागरम कॉफी देते जेणेकरून तुम्हाला बरं वाटेल. अर्जुनच्या लक्षात येतं की सायली अजूनही आपली किती काळजी करते. आता अर्जुन विचार करतो, काय करू, मी विषय काढू का? पण विषय काढला तर उगाच काहीतरी व्हायला नको. आज जर ह्या इथे झोपल्या ना म्हणजे ह्या नक्कीच घर सोडून चालल्या नाहीत. आणि सायली चक्क आपलं पांघरूण काढते. पांघरूण काढल्यावर ते अर्जुन विचार करतो, चला म्हणजे एक फायनल झालेला आहे की सायली हे घर सोडून चाललेली नाही, म्हणजे ह्या आज इथेच झोपतायत, यांनी जाण्याचा विचार नक्कीच कॅन्सल केलेला आहे. असं म्हणत अर्जुन आता सायलीसोबत झोपण्यासाठी तयारी करायला लागतो. पटापट सगळ्या उशा वगैरे ठेवून देतो आणि एका साईडला झोपी जातो. सायली विचार करते, आज हा विषय काहीच काढायला नको, आज माझी या घरातली शेवटची रात्र आहे, उद्या सकाळी कुणालाही न सांगता निघून जाईन म्हणजे माझा पाय जड नाही होणार, असं म्हणत ती झोपी जाते. अर्जुनसुद्धा तिच्या बाजूला एकदम आनंदाने झोपी जातो की या आज इथे झोपतायत म्हणजे ह्या नक्कीच कुठे जाणार नाहीत. अर्जुन छान गाढ झोपी जातो आणि खूप आनंदात असतो, कारण सायली त्याला सोडून जाणार नाही असं त्याला वाटत असतं. सायली सकाळी लवकरचा अलार्म लावते. अलार्म लावून लवकर उठते आणि विचार करते, नाही कुणालाही डिस्टर्ब न करता मी इथून निघून जाते. या घरातून पाय तर निघत नाही पण जायला पाहिजे. मग सकाळी लवकर लवकर आंघोळ करून ती गुलाबी रंगाची साडी नेसते आणि फायनली हे घर सोडून जायला निघते. निघताना ती सगळ्यांकडे एकदा टक करून पाहते. ज्या वस्तू तिच्या आहेत त्या कपाटातून काढते. सगळ्यात महत्त्वाचं पूर्णाजीने तिला दिलेली साडी. ही साडी देताना पूर्णाजीने सांगितलेलं असतं ही खानदानी साडी आहे. ती साडी ती आपल्यासोबत घेते. त्याचबरोबर कल्पनाने दिलेला कॉफीचा मग ज्याच्यावरती अर्जुनचा फोटो असतो ते. आणि ती विचार करते, या घरात माझ्या ज्या आठवणी आहेत त्या घेऊन मी चालले, जे माझं आहे ते घेऊन चालले, जे माझं नाही ते मी इथेच सोडून चालले. असं म्हणत जड अंतःकरणाने सायली एक एक पाऊल बाहेर टाकत आता घराबाहेर पडत असते. अर्जुनकडे पाहते. अर्जुन एकदम शांत झोपी गेलेला असतो. कशा कशाचं त्याला आता चिंता नसते, कारण सायली काल इथेच झोपले म्हणजे ती कशी काय जाणार असा विचार ठामपणे असतो. आणि मग मात्र सायली त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. डोक्यावरून प्रेमाने हात फिरवल्यावरती सायली आता तिकडून जायला निघते आणि दुसऱ्या दिवशी अर्जुन उठतो. अर्जुन उठल्यावरती त्याच्यासमोर एक भयानक चित्र असतं. अर्जुन ज्या वेळेला उठतो त्यावेळेला सायलीची तो चिठ्ठी वाचतो. चिठ्ठी वाचल्यावरती, सर आज आपल्या कॉन्ट्रॅक्टचा शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस असल्याने मी हे घर सोडून जात आहे. या घराशी असलेला माझा ऋणानुबंध इथपर्यंतच होता. तुम्ही सगळ्यांनी मला खूप समजून घेतलं, खूप प्रेम दिलं, पण आत्ता आत्ता माझी जाण्याची वेळ आली. असं म्हणत सायलीने मी कुसुमकडे चालले. कुणी विचारलं की मी कुठे गेले तर कुसुमताईची तब्येत बरी नाही आहे आणि मी तिच्याकडे चालले असं सांगा, म्हणजे घरच्यांना संशय येणार नाही. असं म्हणत अर्जुनला चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. अर्जुनच्या डोळ्यात अश्रू येतात आणि त्याच वेळेला चिठ्ठी वाचता वाचता अर्जुनची शुद्ध हरपते. सायलीच्या जाण्याचं दुःख त्याला सहनच होत नसतं, कारण काल रात्रीपर्यंत आपण आता ठरवलं होतं की सायली कुठे जाणार नाहीत, मग आज कसं काय सायली सोडून गेल्या? आणि तो इतका जोरात आपटतो बेडवरती डोकं की त्याच्या आवाजाने कल्पना आणि विमलला खाली आवाज जातो, त्या वरती येतात. अर्जुन, अर्जुन, काय झालं असं म्हणत त्या वरती येतात. अर्जुन खाली कोसळलेला असतो. सायली कुठे गेली? कल्पनाला काहीच कळत नाही. अर्जुनचं डोकं मांडीवरती घेत अर्जुन शुद्धीवरती ये, अर्जुन शुद्धीवरती ये असं म्हणत कल्पना त्याला उठवत असते. अर्जुनची शुद्ध हरपलेली असते. मग कल्पनाचा बाजूचा मोबाईल घेऊन विमल आता सायलीला कॉल करते. सायली घर सोडून निघालेली असते, ती रस्त्यात असते. विमल तिला कॉल करून सांगते, सायलीताई तुम्ही कुठे आहात? इकडे अर्जुनदादांची तब्येत बिघडले, अर्जुनदादा बेशुद्ध पडलेत, तुम्ही कुठे आहात? ताबडतोब निघून या. आता मात्र सायली हादरते, माझ्यामुळे अर्जुन सरांची तब्येत बिघडले का? मी चिठ्ठी लिहून ठेवल्यामुळे हे सगळं घडले का? सायलीच्या डोक्यात प्रश्नांचा भडीमार होतो. ताबडतोब धावत सायली घरी येते. सायली घरी येऊन आता अर्जुनजवळ आपलं प्रेम व्यक्त करणार असते. सायली अर्जुनचा गोड प्रेमाचं आता हे सगळं सगळं आपल्याला पाहायला फारच रंजक ठरणार आहे.